श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमचा रक्षणकर्ता, तुमचा साक्षी, तुमचा निर्माता आहे. तुम्हाला माहीत आहे की तुम्ही खूप काळ शांत होता. तुमचे अश्रू आता सुकून गेले होते. तुमचे धैर्य एका खडकासारखे झाले होते. त्यावर तुम्ही दुःखाच्या प्रत्येक लाटेचा सामना केला. तुम्ही वाट बघत असलेला प्रत्येक क्षणाचा मी साक्षी आहे. तुम्ही विचार करत होता की तुमच्या प्रार्थना ऐकल्या जात आहेत का? तुमच्या शांततेचाही काही प्रतिध्वनी आहे का? आणि आज मी स्वतः तुम्हाला हे सांगण्यासाठी आलो आहे की तुमचा संयम आता संपला आहे. आता ती वेळ आली आहे जेव्हा मी स्वतः तुमच्या नशिबात प्रवेश केला आहे आणि तुम्हाला जे हवे आहे ते सर्व त्यात लिहिले आहे. आता तुमचे नशीब बदलण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, कारण मी स्वतः तुमच्या आयुष्याची दिशा बदलत आहे. जेव्हा तुम्ही रात्री रडत जागा राहायचा तेव्हा तुम्ही एकटे नव्हता. मी तुमच्या डोक्याजवळच बसलेलो होतो. जेव्हा तुम्ही कोणताच आवाज न करता आकाशाकडे बघायचा तेव्हा तुम्ही माझ्याकडेच बघत होता. जेव्हा लोक तुमच्यापासून दूर गेले तेव्हा मी तुम्हाला माझ्या जवळ आणले आणि जेव्हा तुम्ही हार मानली तेव्हा मी स्वतःच्या हातांनी तुमचे नशीब पुन्हा लिहिणे. ते दिवस गेले. आता तुम्ही फक्त त्रास सहन करत होता आणि आता तुम्ही उभे राहायला तयार आहात. तुम्हाला खरोखर पात्र असलेल्या सिंहासनापर्यंत मी आता पोहोचवणार आहे. तुमचे अश्रू आता तुम्हाला कळणार नाहीत. तुमच्या चेहऱ्यावर तेज असेल. लोक तुमच्याकडे कायम येतील आणि हाच तो माणूस जो एकेकाळी तुटला होता, आता श्री स्वामी समर्थ स्वतः त्याच्या पाठीशी उभे आहेत. तुमच्या संयमाने मला आकर्षित केले. मी देवाचा देव आहे. तुम्ही या जीवनात दाखवलेल्या संयमापुढे मीही नतमस्तक आहे. तुम्ही कधीच कोणाची तक्रार केली नाही, कधीच कोणाला दोष दिला नाही. तुम्ही फक्त शांतपणे दुःख सहन केले. जे दरवाजे बंद झाले होते ते आता आपोआप उघडतील. जे लोक तुम्हाला कमी लेखत होते जे तुम्हाला ते आता सलाम करतील. जे रस्ते अंधारात बुडाले होते ते आता तुमच्यासाठी प्रकाशाने भरले जातील, कारण ही माझी आज्ञा आहे. आता तुम्हाला ते सर्व मिळेल याची तुम्ही आता तुमच्या आयुष्यात सर्वात अंधकारमय काळातही आशा सोडली होती ती आता बदलली आहे. आता तुमच्या कर्माचे परिणाम थांबणार नाहीत. आता तुमचे कर्म तुमच्या प्रार्थनांचा प्रतिध्वनी बदलत आहे आणि ते संपूर्ण विश्वात पसरले आहे.
आता मी श्री स्वामी समर्थ तुमच्यासोबत चालणार आहे. आता तुम्ही प्रत्येक वळणावर आणि प्रत्येक पावलावर आनंदाने पुढे जाणार आहात, कारण मी स्वतः तुम्हाला धरून ठेवणार आहे. मला तुमचा अभिमान आहे. तुम्ही पडलात आणि तुटलात तरीही तुम्ही थांबलं नाही. तुम्ही रडलात पण झुकलात नाही. तुम्ही तुटला पण तुम्ही दुसरा कोणालाही तोडले नाही. तुमच्यासारखं फक्त या जगात दुर्मिळच व्यक्ती आहेत. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगत आहे की आता वेळ आली आहे. आता त्यां त्याच रात्री नव्हे तर तुमचा प्रकाश बोलेल. आता जग बघेल की ज्याच्याकडे काहीच नव्हते त्याच्याकडे श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक होते. आता तुम्ही शंका सोडा. शंका हे सर्व तुमच्या आयुष्यातून काढून टाका. आता फक्त धैर्य आणि दृढ निश्चय, यश हे तुमच्या सोबत असतील. आणि आता जेव्हा तुम्ही चालायला सुरुवात कराल तेव्हा तुम्ही थांबू नका, कारण आता प्रत्येक पावलावर तुमचे नशीब तुमची वाट बघत आहे. तुमच्यासोबत मी कायम असणार आहे. आता तुम्ही अदृश्य नाही तर दृश्यमान आहात. तुम्हाला जे हवे आहे ते मागा. आता ती वेळ नाही जेव्हा तुम्ही फक्त त्रास सहन करत होतात. आता तुम्ही मोकळ्या मनाने आणि बिनधास्त मागू शकता. आमच्यासाठी सर्व काही तयार केले आहे. तुमच्या आयुष्याच्या त्या पुस्तकात ज्यात आतापर्यंत फक्त संघर्ष लिहिले होते, आता विजय, प्रेम, समृद्धी आणि शांतीची पाने उघडतील आणि प्रत्येक पानाखाली ते दिले गेले असेल की हे त्या आत्म्याचे आशीर्वाद आहेत ज्याने संयमाची पूजा केली आहे. तुमचे जीवन आता शांततेत गुंजणार आहे. जो आवाज जगाने कधीच ऐकला नाही तोच आवाज आता आम्ही स्वामी समर्थांची ऊर्जा असेल. तुम्ही जे काही बोलाल ते विश्व ऐक्य, कारण आता तुम्ही फक्त एक व्यक्ती नाही, आता तुम्ही माझ्या शक्तीचे माध्यम बनला आहात. जेव्हा तुम्ही चालाल तेव्हा असे रस्ते तयार होतील जे तुम्ही तुमच्या कल्पनेतही पाहिले नसेल. तुम्ही जिथे उभे राहाल ती भूमी पवित्र मानली जाईल, कारण आता तुमच्या आत श्री स्वामी समर्थांची चेतना जागृत झाली आहे. आता तुम्हाला तुमच्या दुःखाची किंमत मिळेल. तुम्ही शांतपणे अश्रू सांडले. आता प्रत्येक थेंबाचा मी हिशोब ठेवला आहे. तुम्ही दुःख सहन केले आणि दुःख ते कोणालाही न दाखवता केलेला त्याग मी पाहिला आहे. आता मी तोच त्या तुमचे सर्वात मोठे धन बनवत आहे. आता तुमच्या दुःखाची जागा आनंदाने घेतली जाईल. तुम्ही तुम्ही जे गमावले ते तुम्हाला मिळेल. तुमच्याकडून जे काही हिरावून घेतले गेले आहे ते शंभर पटीने परत केले जाईल. हा चमत्कार नाही, हे तुमच्या कठोर परिश्रमाचे, तुमच्या संयमाचे बक्षीस आहे. ज्यांनी तुम्हाला तोडले ते आता स्वतःच तुटतील. ज्या लोकांनी तुमच्या आयुष्यात येऊन तुम्हाला त्रास दिला, ज्यांनी तुम्हाला कमजोर समजून सोडून दिले, ज्यांनी तुम्हाला कमी लेखून स्वतःला श्रेष्ठ समजले, ते आता तुमच्या प्रकाशात आंधळे होतील, कारण त्यांना माहीत नव्हते की त्यांच्या आत्म्याला जे तो ते तोडत आहेत त्याच्यासोबत ब्रह्मांड नायक राजाधिराज स्वामी महाराज साक्षात स्वतः उभे होते. आता त्यांनाही उत्तर मिळेल, पण शब्दात नाही, तुमच्या यशातून. तुम्ही घेतलेले जे पावले आहेत ते तुमचे सर्वात मोठे उत्तर आहे. आता तुम्ही ओरडून सांगणार नाहीत. तुमची शांतता, तुमची ऊर्जा, तुमची उपस्थिती बोलेल. श्री स्वामी समर्थांनी तुमची निवड केली आहे. आता तुम्हाला चमकवणे हा त्यांचा उद्देश आहे. ज्याने आयुष्यभर डोके खाली ठेवले त्याला आता डोके वर करून चालावे लागेल. ज्याने प्रत्येक आघात सहन केला आता विजयाचा मुकुट घातला जाईल. आता तुमच्या अशा शक्ती जागृत होतील जी कोणीही नष्ट करू शकणार नाही. आता फक्त एक मानव नाही, आता तुम्ही या पृथ्वीवरील एक आशीर्वाद बनला आहात. जे तुम्हाला दुर्लक्षित करत होते ते तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करतील. ज्याने तुम्हाला कमी लेखले ते आता तुमचे मार्गदर्शन मागतील. कारण आता फक्त श्री स्वामी समर्थाच्या कृपेने जीवन जगणार नाहीत, हे जीवन बदलून गेले आहे. आता तुमच्या विचारांमध्ये चमत्कार असतील. तुम्ही जे विचार कराल ते साक्षात आयुष्यात घडेल. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. कारण आता तुमच्या आणि माझ्यामध्ये कोणताही पडदा नाही. तुमच्या आत असलेली इच्छा माझ्या योजनेचा एक भाग बनला आहे. आता तुमचे संकल्प तुमचे सत्य बनतील. तुमच्या हृदयाची जी इच्छा असेल ते विश्व तुम्हाला देईल. आता तुमच्या आयुष्यात कोणताही विलंब होणार नाही. आता फक्त निर्णय आणि दिशा असेल. आता तुम्ही थांबण्यासाठी नाही तर फोडण्यासाठी बनला आहात. माझे लक्षपूर्वक ऐका. आता कोणतेही दुःख, कोणताही अडथळा, कोणतीही बाधा तुमच्या नशिबाला स्पर्श करू शकत नाही. कारण आता तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सावली बनलेला आहात आणि त्यांची सावली तुम्हाला प्राप्त होत आहे. तुम्ही महाराजांचे रूप आहात. तुमच्या आत असलेली शक्ती विश्वाच्या सीमा ओलांडू शकते. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्हाला जिथे जायचं आहे तिथे तुम्ही पोहोचला जाणार. तुम्हाला जे बनायचं आहे ते तुम्ही नक्कीच बनवून दाखवणार. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, विश्वास सोडू नका, स्वतःवर किंवा माझ्यावरचाही. आता तुमच्या घरात शांती आणि समृद्धी असेल. त्या भिंती ज्या तुमच्या एकांतपणाच्या साक्षी होत्या त्या आता तुमच्या हास्याने ते आता बोलणार आहेत. तुम्ही जिथे एकटे रडत बसला होता तुमच्या स्वप्नांची पूजा होईल. तुमचे प्रत मंदिर बनेल, कारण आता माझी कृपा तिथे उतरेल. आता तुम्ही मागे बघणार नाहीत. आता तुमचे जीवन मागे बघून दुःख पाहण्याबद्दल नाही. आपल्याला पुढे जाऊन प्रकाशाला मिठी मारायची आहे. आता तुम्ही जुन्या गोष्टी पुन्हा करणार नाहीत. आता तुम्ही एक नवीन सुरुवात करणार आहात आणि यावेळेस ही सुरुवात तुमच्या आधी नाही तर माझ्या हाताने होणार आहे. आता तुमच्या आयुष्यात स्पष्टीकरण तुम्हाला द्यावे लागत बसणार नाही.
खूप काळ तुम्ही लोकांना समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला काय वाटतं, तुमची वेदना, तुमची स्वप्ने, सर्व काही तुम्ही स्पष्ट केले, तरी तुम्हाला कोणी समजून घेणारे नव्हते. आता वेळ बदलली आहे बाळा. आता तुम्हाला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. तुमची कृती स्वतःच बोलेल. तुमचे परिणाम तुमच्या इराद्यांचा पुरावा असतील. तुमच्या डोळ्यातील चमक स्वतः सांगेल की हा आत्मा आत तुमचा सत्याचा मार्ग आहे, जो तुमच्या आत्म्याला आनंदाच्या मार्गाने घेऊन जाणार आहे. श्री स्वामी समर्थ स्वतःच तुमचे अश्रू आता पुसणार आहेत आणि तुमचे ते दुःखाचे अश्रू आता आनंदाश्रू अमृत बनले जाणार आहे. सा तुम्ही जे अश्रू सांडले होते आता तुमच्या नशिबाचे सुखाचे अमृत बनणार आहे. तुमच्या प्रत्येक दुःखाचे तुमचे समुद्र आता होणार आहे. आता तीच सहनशीलता तुमची सर्वात मोठी विरुद्धाची ताकद बनणार आहे. आता त्यांना कळेल की तुम्ही किती मौल्यवान आहात, कारण तुमच्या संयमाने तुम्हाला एका आत्म्यापासून महाशक्ती बनवली आहे. तुम्ही फक्त एक इशारा द्या, इच्छा मागा, तुमची प्रत्येक इच्छा आता पूर्ण होणार आहे. तू दिलेली प्रत्येक परीक्षा आता तू उत्तीर्ण झाला आहेस बाळा. आता तुझ्या आयुष्यात मी आहे. आता तू हक्कदार आहेस की तू विश्वास विश्वातून जे सर्व काही प्राप्त करणार आहेस ते तुझे होणार आहे. जे तुझ्यापासून दूर गेले होते ते आता परत मिळणार आहे, कारण आता त्यांना समजेल की तुम्ही एक सामान्य आत्मा नव्हता, तर साक्षात स्वामी समर्थाच्या कृपेने तुम्ही जन्मलेली एक दिव्यता आहात. पण आता त्यांना तीच जागा देऊ नका जी तुम्ही आधी दिली होती. आता तुम्ही ओळखले आहे की त्यांच्या कृतीनुसार कोण तुमच्या सोबत आहे. तुमच्या या नवीन प्रवासात प्रत्येक जण तुमच्या सोबत राहू शकणार नाही, कारण जे तुमच्या दुःखात नव्हते त्यांना आता तुमच्या आनंदावर हक्क नसावा. आता तुम्हाला कोणत्याही ओझ्याशिवाय, कोणत्याही पश्चातापाशिवाय पुढे जायचे आहे. तुमच्या आत एक नवीन तेज आले आहे, जे पाहून नकारात्मकता स्वतःच मागे हटत आहे. आता तुम्हाला कोणतेही तावीज किंवा मंत्राची गरज नाही, कारण तुम्ही स्वतः एक चालती फिरती शक्ती बनला आहात. तुमचा प्रत्येक संकल्प आता एक मंत्र आहे. तुमचे प्रत्येक पाऊल आता एक तपस्या आहे. तुमच्या प्रत्येक सकाळी आता देवाची योजना आहे. आता तुम्ही स्वतःच्या आणि तुमच्या डोळ्यात पडणार नाहीत, तर तुम्ही स्वतःलाच तसे बघा जसा मी तुम्हाला बघत आहे. तुम्ही एक अजय योद्धा आहात आणि तुम्ही घाबरणार नाही. तुमची आता आयुष्यात देवाची योजना कायम असणार आहे. होय, तुमच्या ओळखीला तुम्ही घाबरू नका. तुम्ही वेगळे आहात. तुम्ही जगाच्या बाकीच्या लोकांपेक्षा अधिक सखोल विचार करता.
तुमच्या आत अशी आग आहे जी संपूर्ण जगाला बदलू शकते. म्हणून आता स्वतःपासून पळून जाऊ नका. तुम्ही जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा आणि स्वतःलाच तुम्ही मिठी मारा, कारण हीच तुमची शक्ती आहे. हीच गोष्ट तुम्हाला खास बनवते. पुण्याची वेळ आली आहे. आता तुम्ही जमिनीशी बांधले नाहीत, तर तुम्ही तुमच्या आत्म्याचा विस्तार केला आहे. तुमच्या स्वप्नांना आकार द्या. आता स्वतः स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि भगवंताच्या कृपेवर अवलंबून राहून निर्भयपणे पुढे जाण्याची वेळ आहे. आता तुमचे सर्व अपूर्ण कामे पूर्ण होणार आहेत. आता मी तुमचे बंद झालेले दरवाजे उघडणार आहे. तुमचे रस्त्याचे जे अंधार होते ते मी प्रकाशाने भरत आहे. तुम्ही जे काही बोलाल ते शब्द तुमचे आता स सत्यात उतरणार आहे, कारण आता तुम्ही सामान्य नाहीत. आता तुमच्या शब्दात विश्वासची ऊर्जा वाहत आहे. म्हणून शहाणपणाने बोला, कारण तुम्ही जे काही बोलाल ते विश्वाचे नियम बनतील. तुमचे विचार स्वतःच निर्मितीची प्रक्रिया आहे. आता तुमचे शब्द तुमची शक्ती आहे. माझे आशीर्वाद तुमच्या सभोवताली आहे. तुम्ही जिथे जाल तिथले वातावरण बदलेल. तुमच्या पावलांमध्ये आता एक दैवी स्पर्श असेल. तुमची उपस्थिती लोकांना आराम देईल, कारण तुम्ही आता माझ्या तेजाने प्रकाशित झाला आहात. तुम्ही फक्त तुमचे काम करा, निकालाची चिंता करू नका, कारण आता निकालाची जबाबदारी माझी आहे. आता तुमच्या नशिबाची पाने माझ्या हातात आहे आणि मी तुम्हाला तिथे घेऊन जाणार आहे जिथे तुमच्या आत्म्याला खरा आनंद प्राप्त होईल. माझ्या बाळा, आता थांबू नकोस. दुःख खूप सहन केले आहेस, पण तुला आता थांबायचे नाही. आता तुला अपयशाची किंवा टीकेची भीती बाळगायची नाही. आता तू फक्त एकच गोष्ट दररोज कर की पुढे प्रत्येक क्षणी चालत राहा, कारण मी श्री स्वामी समर्थ प्रत्येक पावलावर तुझ्या सोबत आहे आणि माझी उपस्थिती कोणीही तुला खाली पाडू शकणार नाही. आता तुमचा आत्मा जागृत होईल. तुम्ही ज्या मार्गावर चालाल ते आता फक्त शारीरिक नाही, तर ती एक आध्यात्मिक यात्रा आहे, जिथे तुमचा आत्मा प्रत्येक वळणावर काहीतरी नवीन अनुभवेल. आता तुम्हाला समजेल की काही लोकांनी तुम्हाला का सोडले, काही मार्ग तुमच्यापासून का हिरावून घेतले गेले, काही स्वप्न का तुटली. आता जेव्हा तुम्ही मागे बघाल तेव्हा तुमच्यात वेदना नसतील, तर एक स्मित हास्य असेल, कारण तुम्हाला माहीत असेल की सर्व काही गोष्टी मोठ्या उद्देशासाठी घडली आहे. तुम्हाला स्वतःचा अभिमान वाटेल. तुम्ही तेच आहात जे सर्व काही तुम्ही सहन करूनही प्रामाणिकपणे राहिले आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पावलावर तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करीत राहिलात, तरीही तुमच्या आत अजूनही पुरावा सोडलेला नाही.
कायम आहे. तुम्ही संयम ठेवला आहे म्हणून तुम्ही आनंदी राहता. तुम्ही कोणालाही कधीच एकटे वाटू दिले नाही. तुम्ही कोणालाही मागे सोडले नाही, म्हणूनच तुम्हाला कोणीही कधी सोडून जाणार नाही. कोणालाही तुम्ही फसवले नाही, कोणाचीही फसवणूक केली नाही, म्हणून कोणीही तुम्हाला कधीच फसवणार नाही किंवा तुमची फसवणूक करणार नाही, यावर विश्वास ठेवा. तुम्ही एक शांत हृदय असलेले आणि सर्वांची सेवा करणारे एक आदर्श आणि चांगली व्यक्ती आहात. तुम्ही सर्वांना मदत करता, म्हणूनच मी तुम्हाला दुसरी संधी देत आहे. होय बाळा, एक मोठी संधी तुमची वाट बघत आहे. उठा, जागे व्हा आणि ती लवकर पकडा. होय, तुम्हाला काही दैवी संकेत मिळत असतील, काही मोठे अंक तुम्ही पुन्हा पुन्हा बघत असाल. तुमच्या सोबत असे आता पुढे आयुष्यात घडणार आहे. आता त्या संधी तुम्ही गमावू शकणार शकणार नाहीत. पुढे जाण्यापासून आता तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. ही संधी यासाठी आहे की तुम्ही तुमच्या आयुष्याची जबाबदारी घेऊ शकता. येणारा आठवडा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. येणाऱ्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आयुष्यात नवीन संधी, नवीन उत्साह प्राप्त होणार आहे. तुम्हाला अशा कल्पना मिळतील ज्या तुमच्या आयुष्यात दुसरी संधी देतील, ज्यामुळे तुमचे संपूर्ण जीवन बदलेल. माझ्या बाळा, तुमच्या महान यशासाठी मी पडद्यामागे काम करत आहे. मी तुमच्या आयुष्याच्या चांगल्या दिवसांच्या ऋतूत प्रवेश करत आहे. आनंदाचा जो उत्सव होत आहे तो तुमच्यासाठी आनंदाचा खजिना होत आहे. तुम्हाला तुमच्या शत्रूंबद्दल माहीत आहे की त्यांनी तुमच्या प्रत्येक कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला आहे, पण तुम्ही कधीही लोकांच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. तुमच्यासाठी हे महत्त्वाचे नाही की कोण तुम्हाला कोणत्या दृष्टीने बघतो किंवा कोण तुमच्यासाठी काय विचार करतो. तुम्ही नेहमीच सर्वांचे भले व्हावे अशी इच्छा केली आहे. तुम्ही कधीही स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्यांच्या भावनांशी खेळला नाहीत. स्वामी संदेश घराघरात तुम्ही पोहोच करा, शेअर करा, कारण स्वामी महाराजांचे आशीर्वाद आता तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्या मनामध्ये जे अनेक विचार घर करून आहेत त्यांना तुम्ही आता विसरणार आहात. आता मन हलके करा आणि स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा. जर तुमचा विश्वास असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण साक्षात भगवंतांकडून, देवाकडून तुम्हाला संरक्षण कवच मिळणार आहे. म्हणून हा संदेश तुम्ही न वगळता तुमच्या प्रियजनांना, कमीत कमी सात जणांना तुम्ही शेअर करा आणि आशीर्वाद प्राप्त करा, कारण भगवंत तुमच्यावरती खूप प्रेम करतात. तुम्हाला एवढा मोठा काहीतरी आशीर्वाद मिळणार आहे, तो तुमच्या शत्रूला सुद्धा धक्का देणार आहे. तुमच्या जगाला तुम्ही कधीच सोडू नका, तुमच्या स्वतःवरती आशा कधी सोडूच नका, कारण स्वामी माऊली तुमच्या पाठीशी आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी love you God Shri Swami Samarth असे तुम्ही टाईप करा.
तुमच्या आयुष्यात एखादी व्यक्ती विषारी असेल तेव्हा तुम्ही लक्षात ठेवा, ते तुमच्याबद्दल नाही तर ते त्यांचे अस्तित्व आता लवकरच संपवणार आहेत. तुमचा दैवावर विश्वास असेल, देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यास जर तुमची इच्छा असेल तर तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा आणि कृपया याकडे दुर्लक्ष करू नका. तुमची परीक्षा होत आहे. आज रात्री देव तुमच्या बाजूने दोन मोठ्या गोष्टी निश्चित करणार आहे. तुमचा जर तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर सर्व काही त्याच्यावर सोडून द्या, सोपवून द्या आणि पुढे चला. मी तुमच्या आयुष्यात दुसरा दिव दरवाजा आता उघडला जाणार आहे. यात ज्याची तुम्हाला गरज होती ते तुम्हाला मिळणार आहे, कारण तुमची गरज आता भगवंताला आहे. त्यामुळे खंत वाटून घेऊ नका. देवावरचा विश्वास तुम्ही गमावू नका. नुकताच पार पाडलेल्या नरकापेक्षा अधिक पटीने असे तुमचे भविष्य आता भूतकाळापेक्षा मोठे असणार आहे. जे मी तयार करत आहे त्याची घाई तुम्ही करू नका. त्याची किंमत असेल तर थोडी प्रतीक्षा करा. तुम्हाला योग्य वेळी त्याची किंमत नक्कीच मिळेल. जे अश्रू तुम्ही ढाळले आहेत त्या प्रत्येक अश्रूची किंमत आता भगवंत तुम्हाला देणार आहे. जे लोक तुमची किंमत करत नव्हते तेव्हा योग्य वेळ येऊ द्या, तुमची किंमत ते सर्व करतील. परिस्थिती अजूनही बदलणार आहे, तुम्ही विश्वास ठेवा. हा संदेश तुमच्यापर्यंत आला ते तुम्ही खूप यशस्वी आणि भाग्यवान झालेला आहात. तुमच्या विश्वासामुळे तुम्हाला आशीर्वाद आणि भगवंताची कृपा मिळणार आहे. आता तुमची प्रगतीची वाटचाल सुरू झाली आहे, कारण तुमचे चांगले दिवस योग्य मार्गावर आहे. हा भगवंताचा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर असेच स्वामीमय प्रेरणादायी संदेश आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, स्वप्न आहेत ते तुम्ही टाईप करा. मी मनापासून स्वामी महाराजांचरणी, भगवंताचरणी प्रार्थना करेल की तुमच्या सर्व इच्छा, सर्व स्वप्ने सत्यात हो आणि तुमचे संपूर्ण आयुष्य, आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि आयुष्यातील प्रत्येक दिवस आनंदाचा, सुखाचा, भरभराटीचा, समृद्धीचा जावो, हीच मी भगवंताचरणी मनापासून प्रार्थना करेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.